नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका अजून नवीन एका व्हिडिओमध्ये. आता आज आहे शनिवार. शनिवारचा आम्ही प्रत्येक शनिवारी संध्याकाळी गावाला, शनिवार रविवार फिक्स गावाला, सोमवार ते शुक्रवार शनिवार संध्याकाळपर्यंत पुण्यात. आता वाजलेले आहेत साडेसहा, आम्ही गावाला निघालेलो आहे. ते काल जो व्लॉग मी अपलोड केला होता त्याला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. बऱ्याच लोकांचे मला फोन आले, मेसेज आले, बऱ्याच व्ह्युअर्सनी चॅनल सबस्क्राईब केला, लाईक केला, कमेंट केले, शेअर केले. बऱ्याच जणांनी मला पर्सनली फोन करून सांगितलं, मेसेज करून सांगितलं की व्हिडिओ खूप चांगला बनला होता, एडिटिंग खूप छान झाली होती आणि असेच आता कंटिन्यू आम्हाला व्हिडिओ पाहिजेत. काही काहींनी तर असे एकदम यांनी दम दिल्यासारखं सांगितलं की आता कंटिन्यू व्हिडिओ आले पाहिजेत. भारी वाटलं. बऱ्याच जणांनी जवळजवळ काही नातेवाईकांनी तर दहा दहा पंधरा पंधरा मिनटं त्यांचा फोन चालू होता बऱ्याच जणांनी. आणि मित्रांनी तर अशा प्रतिक्रिया दिल्या की काही काही मित्र, आता आमचे जे जिवलग मित्र आहेत त्यांचं म्हणजे असं काय मस्करी थट्टा ह्या गोष्टी, पण त्यांनी सुद्धा इतकं सिरियस होऊन सांगितलं की इतका भारी व्हिडिओ बनलेला आहे, आता कंटिन्यू तू व्हिडिओ बनवायलाच पाहिजेत. ते खूप छान वाटलं मला. आणि आता मी अनेक प्रयत्न करणार आहे. काय होतं, लोकांनी थोडा हे दिला ना की आनंद होतो आणि एक हे मिळते, ऊर्जा मिळते नवीन व्हिडिओ तयार करायला. त्यामुळे आता अजून कसे चांगले व्लॉग बनवता येईल ते मी पाहणार आहे. आता गावाकडे निघालेलो आहे. इथनं एक दीड तासाचं अंतर आहे, ऐंशी किलोमीटर गावाला जायला एक दीड तास लागतो. शनिवार रविवारी फिक्स, म्हणजे आपल्याला ते पुण्यात जमतच नाही, डायरेक्ट कल्टी शनिवारी संध्याकाळी, सोमवारी सकाळी परत पुण्यात ऑफिसला नऊ साडेनऊ वाजता. शनिवारी संध्याकाळपर्यंत इथेच असतो. आता निघालेलो आहे गावाकडे. साडेसहा साडेसहा साडेसातच्या आसपास जर निघालं तर जरा ट्रॅफिक असतं, पण एवढं काय नाही, उरुळीपर्यंत ट्रॅफिक असतंय तेवढं, तिथनं पुढं काय एवढं ट्रॅफिक नसते. त्याच्यामुळे जाते एक दीड ते दोन तासात घरी जातो. थोडा अर्धा एक तासाचा कुठेतरी ब्रेक घेतो आणि त्यानंतर जातो. आता तू ट्रॅफिक जाम म्हणलं होतं मगाशी, इथं बराच वेळ ट्रॅफिक जाम असतं. तर जवळजवळ आम्ही पंधरा वीस मिनटं झाले ट्रॅफिकमध्ये थांबलोय, अजून तर काय हे होत नाही आहे ते पुढं काय चालू. ते आमचे मित्र आहेत अमोल शेठ, मोठे बागायतदार आहेत नांदणीमधले, त्यांचे बरेच धंदे आहेत, म्हणजे उद्योगधंदे. आणि हे मोठे रील स्टार आहेत गौरव धुमाळ. यांचे जरा लॉक लॉकडाऊनच्या काळात यांचं मोठं कंटेंट क्रिएटर होते, पण ते जरा त्यांची तीनशे केची I D बंद झाली लॉकडाऊनच्या काळात. त्यानंतर त्यांनी ते नाद सोडून दिला. त्यांचा एक व्हिडिओ जरा व्हायरल झाला होता त्यावेळेस बराच, रोहिना जय आदमेरी आहे ते काहीतरी असं गाणं होतं. त्याचा व्हिडिओ सापडला तर टाक करतो मी ॲड, नाही तर मला घ्यावं लागेल तात्याकडनं, नाही तर पव्याकडनं.
आमचे कॉलेजचे जुने मित्र भेटले तिथं, अमोल दळवी. अरे काय बोल की अमोल काहीतरी तू.
गवत तू मादरचोद.
अरे असलं नको बोल बाबा काहीतरी.
उद्या चौकात
एवढा आपला असा वल्गर ब्लॉग नाहीये.
बंद कर, बंद कर, बंद कर.
तू बोल, तू काहीतरी मनोगत व्यक्त करीत, मित्र आहे सगळे कॉलेजचं,
ते तुझं बाबा टाकत जा.
अरे, बाकीचे क्लासमेट बी लाईक सबस्क्राईब करते.
ह्याचं काहीतरी बोल तू. हा तू काहीतरी बोल जरा दोन शब्द.
तू गेलं खड्ड्यात. ह्यो मादरचोद लगे मला माहिती आहे.
चांगलं नाही टाकायचं का?
ह्यो चांगलं नाही, ह्यो माझी वाट लावून उद्या.
आला का मी काय बोललोय का आता?
जाऊ दे, तुझं कुठं लग्न.
गँग आली होती जरा, जेवण करायला थांबलो होतो सगळे सोबत. आता निघालोय घरी. तिथून एक दहा पंधरा मिनिटं लागतात घरी यायला. वायरलेस फाटा आहे आमच्या इथला. जेवण आता झालेलं आहे सगळ्यांचं. ते टू व्हीलरवर गेलेत पुढं, आम्ही निघालोय. काल जो व्लॉग टाकला होता त्याला सगळ्यांनी चांगला रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे आभार. असे दररोज बघत राहा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करत जा. चला धन्यवाद.